भावना दुखावणाऱ्या या संजय राऊतचं करायचं काय? धर्मियांच्या भावना दुखावणाऱ्या संजय राऊतचा, हिंदू धर्मियांच्या भावना दुखावणाऱ्या संजय राऊतचा.
एकनाथ शिंदे हा कायम अस्वस्थ आत्मा आहे. त्यानं खरं म्हणजे महाकुंभ मेळ्यात जाऊन बसायला पाहिजे होतं नागा साधूंबरोबर. नागा साधूही अस्वस्थ असतो फार, अघोरी विद्या करतात, नाचतात, आपल्या तंबूत बसतात, अशी टीका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर केली होती. या वक्तव्याचा निषेध करत अहिल्यानगर शहरात शिवसेनेच्या वतीनं खासदार संजय राऊत यांच्या प्रतिमेस जोडे मारो आंदोलन करण्यात आलंय. शहरातील दिल्ली गेट येथे शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. यावेळी बोलताना शिवसेनेचे शहर प्रमुख सचिन जाधव यांनी खासदार संजय राऊत यांच्या वक्तव्याचा निषेध करत कुंभमेळा हा हिंदू धर्मियांचं आस्थेचं प्रतीक असून सर्व जातीभेद विसरून या ठिकाणी भारतातील प्रत्येक माणूस कुंभमेळा जातो. त्याच कुंभमेळाविषयी खासदार संजय राऊत यांनी केलेलं वक्तव्य चुकीचं असून हिंदू धर्मियांच्या भावना दुखवण्याचं काम खासदार संजय राऊत यांनी केलंय. खासदार संजय राऊत यांच्या या कृतीचा निषेध म्हणून जो कोणी खासदार संजय राऊत यांच्या तोंडाला काळं फासेल त्यास 1 लाख रुपये बक्षीस यावेळी शहर प्रमुख सचिन जाधव यांनी जाहीर केलाय.
संजय राऊत हा एकदम थर्ड क्लास माणूस आहे. हा कोणत्याही स्तराला जाऊ शकतो. हिंदू धर्मियांच्या भावना त्यांनी दुखवल्या. नागा साधू हे अस्वस्थ साधू आहेत आणि शिंदे साहेबांनी त्यांच्या शेजारी जाऊन बसावं असं घाणेरडं वक्तव्य ज्या माणूस करू शकतो तो हिंदू धर्मियांचं काय करणार? आपण पाहतोय की या संजय राऊत मुळेच की पूर्ण ठाकरे सेना उबाठा पूर्ण लयास गेलेली आहे. आणि या संजय राऊतच्या ज्या हिंदू धर्मियांच्या साधू संतांचा अपमान केला, या संजय राऊतला जर कोणी महाराष्ट्रातला कोणी लहान मुलापासून तर वयस्कर माणसापर्यंत कोणी महिलांपासून कोणी याला जर काळं फासलं तर त्या ठिकाणी माझ्यातर्फे 1 लाख रुपयाचं बक्षीस मी या ठिकाणी जाहीर करतो. आणि नगर शहर काय कुठेही हा कोणत्याही कार्यक्रमात दिसला तर याला काळा फासल्याशिवाय शिवसैनिक शांत बसणार नाही, मी या ठिकाणी आज तुम्हाला सांगतो.